नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWS आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. रिलायन्स फाउंडेशन आणि महाराष्ट्र सरकारने राज्यात छोट्या मुलांचे संगोपन आणि शिक्षण व्यापक करण्यासाठी विशेष शिक्षण केंद्रे व प्रयोगशाळा उभारण्यात येत आहेत. यात प्रामुख्याने हसत खेळत शिक्षण तंत्रामार्फत 700 अंगणवाडी कर्मचारी व निरीक्षक यांच्या माध्यमातून 10,000 मुलांना यांचा फायदा मिळवून दिला जाईल. या दिशेने महत्त्वाचे पाऊल म्हणून ठाणे जिल्ह्यातील कल्याण तालुक्यातील रायते येथे अंगणवाडी शिक्षण प्रयोगशाळांच्या साखळीचे उद्घाटन करण्यात आले. उद्घाटन एकात्मिक बालविकास विभागाचे आयुक्त कैलास पवार यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी एकात्मिक बालविकास विभागाचे उपायुक्त लोंढे मॅडम, जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुल, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य जयश्री सासे, रायते ग्रामपंचायत सरपंच समिता सुरोशी, कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये, गवारी सर, उपसरपंच मयूर सुरोशी, माजी सरपंच संतोष सुरोशी, ग्रामविकास अधिकारी राजाभाऊ सुरवसे यांच्यासह अंगणवाडी सेविका मोठ्या संख्येने उपस्थित होते. या अशा 24 अंगणवाडी शिक्षण प्रयोगशाळा साखळीमुळे शिक्षण, नवकल्पना, प्रात्यक्षिके या आधारे शिकवणे आणि शिकणे याबाबत उपयुक्त वातावरण निर्माण करण्याचे रिलायन्स फाउंडेशनचे ध्येय आहे. 3 ते 6 वर्षांच्या मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचा टप्पा असल्याचे सांगितले जाते. या कार्यक्रमाला 250 पालक, बालके तसेच एकात्मिक बालविकास सेवेचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी या संदर्भातील आपल्या महत्त्वाकांक्षा व संकल्पना सांगितल्या. राज्यात छोट्या मुलांचे शालेय पूर्व संगोपन आणि शिक्षण क्षेत्र व्यापक करण्याचे रिलायन्स फाउंडेशनचे ध्येय आहे. या भागीदारीतून रिलायन्स फाउंडेशन प्रायोगिक तत्वावर अंगणवाडी शिक्षण प्रयोगशाळाही निर्माण करणार आहे. यातून शिक्षण, नवकल्पना, प्रात्यक्षिके यांना प्रोत्साहन मिळेल अशी अपेक्षा आहे. अंगणवाडी कर्मचारी लहान मुलांच्या विकासात महत्त्वाची भूमिका बजावतात. तसेच लहान मुलांच्या विकासात पालकांची व त्यातही मातेची महत्त्वाची भूमिकाही ते जाणतात. या कार्यक्रमाद्वारे या सेवकांना सक्षम करण्यासाठी राज्य सरकारसह भागीदारी करण्यात आम्हाला आनंद होत आहे. अंगणवाडी शिक्षण प्रयोगशाळांची निर्मिती हे त्यासाठी महत्त्वाचे पाऊल आहे. या मोहिमेत रिलायन्स फाउंडेशन यापुढेही महाराष्ट्र सरकारसह काम करत राहील, असे रिलायन्स फाउंडेशनच्या प्रवक्त्याने सांगितले.
महाराष्ट्राच्या एकात्मिक बाल विकास विभागाचे आयुक्त कैलास पगारे या संदर्भात म्हणाले की, या भागीदारीतून रिलायन्स फाउंडेशनच्या संसाधनांचा आणि ज्ञानाचा उपयोग मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी होईल. राज्यात छोट्या मुलांच्या शालेय पूर्व संगोपनाचा आणि शिक्षणाचा दर्जाही यामुळे वाढेल. तसेच त्यामुळे मुलांच्या भविष्याचा पायाही घातला जाईल. हसत खेळत शिक्षण या संकल्पनेबाबत 700 अंगणवाडी कर्मचाऱ्यांची व निरीक्षकांची क्षमतावाढ करण्याचा प्रयत्न रिलायन्स फाउंडेशन या मोहिमेद्वारे करेल. तसेच बालविकासासाठी पालकांचा व समाजाचा सहभाग घेण्यावरही भर दिला जाईल. सक्षम अंगणवाड्यांच्या मार्गदर्शक तत्वानुसार या अंगणवाड्यांमध्ये मुलांच्या वयानुसार पुस्तके, डिजिटल शैक्षणिक साहित्य पुरवले जाईल. यामुळे मुलांची शाळेत जाण्याची पूर्ण तयारी होईल व त्यांच्या शैक्षणिक कौशल्यातही वाढ होईल. तसेच त्यांना आपल्या क्षमता पूर्णपणे वापरण्याची संधी मिळेल. या शिक्षण प्रशिक्षण कार्यक्रमाचा फायदा 10,000 मुलांना होईल. देशात तळागाळातील 1 कोटी मुलांना जागतिक दर्जाचे शालेय पूर्व शिक्षण देण्याच्या रिलायन्स फाउंडेशनच्या उद्दिष्टाशी ही मोहीम सुसंगत आहे. यासाठी रिलायन्स फाउंडेशन अनेक राज्य सरकारांसोबत काम करत आहे.
रायते गावामध्ये रिलायन्स फाउंडेशन प्रथम आणि एकात्मिक बाल विकास सेवा योजना या तिघांच्या सहकार्यातून या दोन अंगणवाड्यांचं अतिशय चांगल्या अंगणवाड्यामध्ये रूपांतर होत आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित या गावच्या सरपंच, जिल्हा परिषद सदस्या, माझ्या कार्यालयातील उपायुक्त लोंढे मॅडम, जिल्ह्याचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी संजय बागुल, सर्व बाल विकास प्रकल्प अधिकारी, गट विकास अधिकारी, उपस्थित सर्व सुपरवायझर्स, अंगणवाडी ताई आणि सर्वच बंधू भगिनींनो, खरं तर खूप आनंदाचा क्षण आहे की ही दोन अंगणवाड्या आणि याच्यासोबत जवळपास 24 अंगणवाड्यामध्ये या प्रकारची सुविधा आजपासून निर्माण होते आहे. तर त्या सर्व सुविधांचं मी उद्घाटन झालं असं सगळ्यात प्रथम जाहीर करतो. मला आठवतं की जेव्हा मी ICDSला आयुक्त म्हणून जॉईन झालो 14 मार्चमध्ये, तेव्हापासून पहिलं प्रेझेंटेशन मी या रिलायन्स फाउंडेशनच्या अंगणवाड्यांच्या संदर्भातलं घेतलं होतं. आणि त्यावेळेस अशीच आमचा समज होता की साधारण 2-3 महिन्यामध्ये हे काम पूर्ण होईल. पण मध्ये पावसाळा आला, नंतर इलेक्शन्स आणि मग अशा वेगवेगळ्या कारणाने हे लांबत गेलं. पण उशिरा का होईना, मला असं वाटतं की एक 5-6 महिन्याच्या कालावधीनंतर अतिशय देखणं असं एक रूप या अंगणवाड्यांचं झालेलं आहे. आपण ऐकलं असेल की ज्या आमच्या सुनंदा पवार होत्या किंवा ज्या दोन मातांनी आपल्या इथं मनोगत व्यक्त केलं, त्यांनी सांगितलं की आम्हाला असं वाटतं की आता अंगणवाडीमध्ये आम्ही आता सरकारी ज्या इंग्रजी शाळा आहेत त्या शाळेत मुलांना पाठवतो आहोत का, अशा प्रकारची भावना त्यांच्या मनात निर्माण झाली. मला वाटतं जे ग्रामीण भागात असेल किंवा शहरी भागात असेल, जे आपला पालकांची जी इच्छा असते की माझी मुलं ही इंग्रजी शाळेत गेली पाहिजेत किंवा चांगल्या सुविधा असणाऱ्या शाळेत गेली पाहिजेत, तर त्यासाठीचं जी तयारी पूर्वतयारी करावी लागते, तर मला वाटतं ती आता रिलायन्स फाउंडेशनमधल्या जी अंगणवाडी आहेत त्याच्यामध्ये प्रथम आपल्याला शैक्षणिक मदत करणार आहे. आणि अशा प्रकारच्या अंगणवाड्यामध्ये ज्या सुविधा निर्माण झालेल्या आहेत, जे इन्फ्रास्ट्रक्चर त्यांनी दिलेलं आहे, मग ते खेळाचं असेल, शैक्षणिक साहित्याचं असेल, आपल्या अंगणवाडी ताईंना प्रशिक्षणाचं असेल, सुपरवायझरना प्रशिक्षणाचं असेल, या सगळ्या गोष्टीमधून एक गोष्ट काय घडणार आहे, तर ही आपली मुलं आता जसं चांगल्या शाळांमध्ये जे गुणवत्तापूर्वक शिक्षण दिलं जातं तशा प्रकारची पूर्वतयारी ह्या आपल्या अंगणवाड्यामधून होणार आहे. मला वाटतं हे आपल्यासाठी सगळ्यात आनंदाची गोष्ट आहे.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.